नमस्कार मित्रांनो, मी ऍक्टिव्ह एज्युकेशन यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, बातमी आहे, कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठक संपन्न. बैठकीत चार मोठे धडाकेबाज निर्णयास मान्यता प्रदान. दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. चला तर पाहूया या संदर्भात संपूर्ण स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, ऍक्टिव्ह एज्युकेशन यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज संदर्भाने शासनाचे धडाकेबाज निर्णय. मंत्रिमंडळाने कोणते निर्णय घेतले आहे, चला तर पाहूया या शासन निर्णयाच्या संदर्भात मंत्रिमंडळ बैठकीतील निर्णय. त्यापूर्वी आपण जर ऍक्टिव्ह एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया मंत्रिमंडळ बैठकीतील निर्णय. माननीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाची बैठक संपन्न झाली. बैठकीमध्ये दोन्ही उपमुख्यमंत्री बैठकीस हजर होते. इतर कॅ इतर सर्व कॅबिनेट मंत्री सुद्धा बैठकीत हजर होते. या बैठकीत घेण्यात आलेल्या मंत्रिमंडळ निर्णयाच्या संदर्भाने स्पष्टीकरण करूया. मंगळवार दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मंत्रिमंडळाची बैठक संपन्न झाली. बैठकीमध्ये चार महत्त्वपूर्ण कॅबिनेट निर्णय घेण्यात आले आहेत. मंत्रिमंडळ निर्णय पाहूया. या संदर्भातील सविस्तर निर्णय पुढील प्रमाणे जाणून घेऊया. निर्णय क्रमांक एक, यामधील पहिला निर्णय म्हणजे महाराष्ट्र पोलीस दलात सुमारे एक हजार पाचशे सॉरी एक पंधरा हजार पोलीस भरतीस मंजुरी देण्यात आली. त्यानंतर निर्णय क्रमांक दोन, दुसऱ्या निर्णयामध्ये राज्यातील रास्त स्वस्त भाव दुकानदारास मार्जिन मध्ये वाढ करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. तसेच सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत शिधापत्रिका धारकांना अन्न वितरण करण्यास मंजुरी देण्यात आली. मंत्रिमंडळ बैठकीतील तिसरा निर्णय, त्याचबरोबर तिसरा निर्णय म्हणजे सोलापूर पुणे मुंबई हवाई प्रवासाकरता व्हाया ॲबिलिटी गॅप फंड निधी देण्याचा निर्णय घेण्यात आला. आणि चौथा निर्णय पुढील प्रमाणे आहे. निर्णय क्रमांक चार, त्याचबरोबर चौथ्या निर्णयामध्ये सामाजिक न्याय व विशेष न्याय विभागामार्फत अंतर्गत मंडळामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध कर्ज योजनेतील जामीनदाराच्या अटी शिथिल करण्यास मान्यता देण्यात आली आहे. यानुसार शासन हमीस पाच वर्षाची मुदतवाढ देण्यात आली आहे. करिता ऍक्टिव्ह एज्युकेशन यूट्यूब चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपणास आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.